नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी मयुरी शिंदे आपले विश्व भरारी शालेय स्पर्धा परीक्षा या ॲप्लिकेशनवरती आणि या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. तर आता आपण बघणार आहोत उतारा सतरा आणि अठरा. आता नवोदयच्या पेपरला तुम्हाला बहुतांश असे उतारे येत असतात, तर यापैकी आपण उतारा क्रमांक सतरा, सोळा आणि सतरा इथे बघणार आहोत. आता उतारा कसा सोडवायचा, काय सोडवायचा, एकच्या टेक्निक आपण अगोदर शिकलेला आहे, तरी सुद्धा एकदा बघूया. बघा, उतारा सोडवत असताना सहा मिनिटांमध्ये एक उतारा तुम्हाला सोडवायचा असतो. तर आता सहा मिनिटांमध्ये एक उतारा कसा आपला सोडवता येईल, याच्या याच्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला वाचन कौशल्य वाढवायचं आहे. वाचण्याची पद्धत आपली दिवसेंदिवस वाढत म्हणजे पटापट आपल्याला वाचन करता आलं पाहिजे, जेणेकरून तिथे आपला टाइम वाचेल. त्यानंतर प्रत्येक प्रत्येक उतार्यावरती पाच प्रश्न असतात, तर एका प्रश्नाला एक पॉईंट पंचवीस असे मार्क असतात आपल्याला. तर एक पॉईंट पंचवीस मार्कसाठी एक क्वेश्चन असतो. तर इथे तुम्हाला तब्बल किती पाच प्रश्न आहेत. हे पाच प्रश्न आणि उतारा तुम्हाला सहा मिनिटांमध्ये सोडून व्हायलाच हवा. तर बघा मग आता लगेच आपली टेक्निक काय आहे. अगोदर उतारा न वाचता, उतारा वाचण्यात टाइम न घालता उतारावर काय प्रश्न कोणते कोणते दिलेले आहे हे सरळ सोप्या पद्धतीने वाचून घ्यायचे, जेणेकरून उतारा वाचताना तुम्हाला त्याची उत्तरेही पटापट सापडतील. मग आपली टेक्निक काय आहे, अगोदर उतारा न वाचता प्रश्न क्वेश्चन वाचून घेणे, त्यानंतर उतारा वाचणे आणि मग प्रश्नावरची योग्य ती अचूक उत्तरे देणे. तर चला मग याच पद्धतीने आपण उतारा क्रमांक सोळा बघूया. आता हा उतारा क्रमांक सोळा न वाचता मी डायरेक्ट काय करणार आहे, तुमचे प्रश्न वाचणार आहे. तर मग इथे पहिला क्वेश्चन आहे आपला या उतार्यावरील, की पहिला क्वेश्चन काय आहे, तपकिरी अस्वल काय खाते. आता अस्वलाच्या बाबतीत हा उतारा आहे, अस्वल काय खातो, काय पितो, कुठे राहतो हे या उतार्यामध्ये आपल्याला दिलेले आहे. मग त्यावर पहिला क्वेश्चन विचारलेला आहे आपल्याला, तपकिरी अस्वल काय खातो. नंबर ए आहे वनस्पती आणि प्राणी दोन्ही, बी ऑप्शन बी आहे फक्त मोठे प्राणी, सी आहे अगदी छोटे पाळीव प्राणीच फक्त, आणि डी ऑप्शन आहे केवळ पाने आणि शेवाळे. आता याचं उत्तर तुम्ही कसं देणार आहात हे मागील उतारा वाचून त्याचं उत्तर देणार आहे. त्यानंतर त्या अगोदर बघणार आपण सेकंड नंबरचा क्वेश्चन. आता सेकंड क्वेश्चन तुम्हाला इथे दिलेला आहे, ते मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकते कारण, मग त्याला पर्याय आहेत. ऑप्शन ए आहे त्याचा आकार प्रचंड असतो, बी आहे ते सहज उपलब्ध असतात, सी आहे त्याची वृत्ती प्रबळपणाची असते. आता प्र त्याची कृती काय वृत्ती काय असते, प्रबळपणाची असते. त्यानंतर डी ऑप्शन आहे तुमचा त्यांच्यापासून भरपूर अन्न प्राप्त होते. बघा, मोठ्या प्राण्याची शिकार करू शकते अस्वल, ते म्हणजे कोण इथे इथे दिलेलं आहे अस्वल. अस्वल मोठ्या प्राण्यांची शिकार करू शकते. ते या चार ऑप्शन पैकी आपल्याला उतारा वाचल्यानंतर उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर तीन नंबरचा क्वेश्चन असा विचारलेला आहे, तपकिरी अस्वले रिकामी जागा ऋतूमध्ये बहुधा गवत, पाने, मुळे वगैरे खातात. तर काय खातात ते? तर ए नंबरचा ऑप्शन आहे वर्षा, बी नंबरचा आहे वसंत, सी नंबर हेमंत आणि चार नंबर म्हणजे डी नंबरचा ऑप्शन आहे आपला ग्रीष्म. झाले तीन क्वेश्चन वाचून. नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक चार, ती खडकाच्या खालील रिकामी जागा खात नाही. ती खडकाच्या खालचं काय खात नाही? ऑप्शन ए आहे वनस्पती, बी आहे शेवाळ, सी आहे भुंगे, डी आहे कीटक. काय खात नाही? तर ते आपल्याला उतारा वाचून उत्तर द्यायचं आहे. त्यानंतर पाच नंबरचा क्वेश्चन आहे सगळ्यात शेवटचा या उतारावरील, सर्वभक्षी म्हणजे असा प्राणी की जो रिकामी जागा खातो. सर्वभक्षी म्हणजे असा प्राणी की जो रिकामी जागा खातो. ए ऑप्शन आहे केवळ वनस्पती, बी आहे केवळ कीटक, सी आहे वनस्पती आणि प्राणी दोन्ही सुद्धा, आणि डी आहे केवळ प्राणी. तर आता काय करायचं आहे, पाचही क्वेश्चन आपले वाचून झालेले आहे, आपल्याला समजलेलं आहे त्यामध्ये काय विचारलेलं आहे. तर तर लगेच आता आपण काय करणार आहे, उतारा दिलेला उतारा वाचून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला पाचच्या पाचही क्वेश्चनचे आन्सर अचूक अशी देता येईल. चला तर मग आता वाचा माझ्यासोबत उतारा. तपकिरी अस्वल हा एक सर्वभक्षी प्राणी आहे. बघा, पहिल्या त्याच्यात तुम्हाला विचारलेलं आहे तो काय खातो, तर बघा तपकिरी अस्वल हा सर्वभक्षी प्राणी आहे, म्हणजे तो सर्व काही खातो. याचा अर्थ असा की ते वनस्पती आणि प्राणी दोन्हीही खातो. आला पहिल्या क्वेश्चनचं उत्तर. तर ते काय आहे, तो वनस्पती आणि प्राणी ह्या दोन्ही गोष्टी खातो, तो काय आहे, सर्वभक्षी प्राणी आहे.
मिळालं पहिल्या प्रश्नाचं उत्तर पहिल्या सेंटेन्समध्ये, तो वनस्पती आणि प्राणी दोन्ही सुद्धा खातो. त्यानंतर आहे अस्वल आपल्या निवास क्षेत्रामधील मुख्य प्रबळ प्राणी असल्यामुळे ते मोठ्या प्राण्यांची देखील शिकार करू शकतात. तो काय आहे, मुख्य प्रबळ प्राणी आहे म्हणून तो त्याच्यापेक्षा मोठ्या प्राण्यांची सुद्धा शिकार करू शकतो. तरी पण सर्वसामान्यपणे केवळ छोट्या प्राण्यांना खाते. मग काय आहे, तपकिरी अस्वल काय आहे, तरी पण मोठ्या प्राण्याची शिकार करत असला करू शकत असला तरी सुद्धा तो काय करतो, छोट्या प्राण्यांनाच खातो. तपकिरी अस्वलाने कुठल्याही प्रकारचे अन्न भक्षण केले तरीही या प्राण्याचे मोठा मोठाले मोठाले पोट भरण्यासाठी अन्नाचे अन्नाचे प्रमाण प्रचंड लागते. तर काय आहे, अस्वलाने सर्व भक्ष्य म्हणजे सगळं अन्न जरी खाल्लं तरी त्याचं पोट भरण्यासाठी अन्नाचे प्रमाण प्रचंड म्हणजे खूप मोठा साठा अन्नाचा तिथे त्याला पोट भरण्यासाठी लागतो. बऱ्याचदा अन्न थोड्या थोड्या प्रमाणात प्राप्त होते म्हणून अन्नाचा शोध कधीच संपत नाही. वसंत ऋतूमध्ये बघा, एक चार नंबरचा क्वेश्चन तुम्हाला आहे, कोणत्या ऋतूमध्ये तपकिरी अस्वल गवत पाने मुळे खातो? तर इथे आहे वसंत ऋतूमध्ये तपकिरी अस्वले गवत पाने मुळे वनस्पती शेवाळ असे पदार्थ खातात. बऱ्याचदा ती मुंग्या भुंगे रातकिडे, बऱ्याचदा तो काय करतो, मुंग्या भुंगे रातकिडे इतर कीटकाच्याही शोधात छोटे दगड आणि मोठाले दगड देखील उलटून टाकतात. तर काय आहे, बऱ्याचदा ते काय करतात, मुंग्या भुंगे रातकिडे हे खाण्याच्या नादात छोटे दगड किंवा मोठे दगड त्याच्या पोटात चालले जातात. मग ते काय करतो, ते त्याला उलटून टाकतो, म्हणजे त्याची उलटी करून टाकतो. बघा पाचच्या पाच क्वेश्चन आपल्या लक्षात आले, उतारा वाचून झाला. आता लगेच क्वेश्चनची आन्सर द्यायची आपल्याला. बघा पहिला क्वेश्चन असा होता आपला, तपकिरी अस्वल काय खातो? पहिला क्वेश्चन काय आहे, तपकिरी अस्वल काय खातो? मग त्याचं उत्तर इथे आहे तुम्हाला, वनस्पती आणि प्राणी दोन्ही सुद्धा खातो. पहिल्या सेंटेन्स मध्ये आहे तुम्हाला इथे उत्तर. बघा पहिल्याचे उत्तर आहे मग ऑप्शन क्रमांक ई. त्यानंतर प्रश्न दुसरा, ते मोठ्या प्राण्याची शिकार करू शकते कारण, आता ते मोठ्या प्राण्याची शिकार करू शकते कारण त्याचे काय असते, त्याचा आकार प्रचंड असतो, ते सहज उपलब्ध असतात, त्याची वृत्ती प्रबळ प्रबळ प्राणाची असते आणि त्यांच्यापासून भरपूर अन्न प्राप्त होते. तर इथे काय दिलेलं आहे आपल्याला उत्तरामध्ये, त्याची वृत्ती प्रबळ असते असं तुम्हाला ते दिलेलं आहे. बघा, अस्वल आपल्या निवास क्षेत्रामधील मुख्य प्रबळ प्राणी असल्यामुळे ते मोठ्या प्राण्याची शिकार सुद्धा करू शकतात. त्याची वृत्ती काय असते? प्रबळ असते, त्यामुळे तो त्याच्यापेक्षा मोठ्या प्राण्याची सुद्धा शिकार करू शकतो. मग ऑप्शन क्रमांक किती आहे आपल्या इथे? ऑप्शन क्रमांक सी या दोन नंबरच्या प्रश्नाचे उत्तर येईल. त्याची वृत्ती प्रबळाची असते. त्यानंतर परे प्रश्न क्रमांक तीन काय दिलेला आहे तुम्हाला? तपकिरी अस्वले रिकामी जागा ऋतूमध्ये बहुधा गवत, पाने, मुळे वगैरे खातात. तर कोणत्या ऋतूमध्ये? वसंत ऋतूमध्ये. बघा आपण इथे अंडरलाईन सुद्धा केलेला आहे, वसंत ऋतूमध्ये आहे. वसंत ऋतूमध्ये अस्वल तपकिरी अस्वले गवत, पाने, मुळे, वनस्पती, शेवाळ हे पदार्थ सुद्धा खातात. तर मग या तीन नंबरच्या प्रश्नाचं उत्तर येईल तुमचं वसंत ऋतू, म्हणजे पर्याय क्रमांक बी. आज झाले तीन प्रश्न सोडून. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे तुमचा, त्यानंतर प्रश्न पुढचा प्रश्न आहे ती खडकाच्या खालील रिकामी जागा खात नाही. ते खडक्याच्या खालील काय खात नाही? वनस्पती, शेवाळ, भुंगे, कीटक. काय खात नाही? वनस्पती, शेवाळ, भुंगे, कीटक. खडकाच्या खालील काय खात नाही? बऱ्याचदा मुंगे, भुंगे, रातकिडे इतर कीटकांच्या शोधात ते छोटे दगड आणि मोठे दगड म्हणजे खडकाच्या खालचे खातात तेव्हा छोटे दगड आणि मोठे दगड त्यांच्या पोटात जातात. मग ते काय खात नाही? वनस्पती सुद्धा खातात, शेवाळ पण खातात, भुंगे कीटक पण खातात. खडकाखालील ते वनस्पती खात नाही. खडकाखाली वनस्पती असते का? नाही. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक ए. त्यानंतर नेक्स्ट प्रश्न सगळ्यात शेवटचा पाचवा प्रश्न असा दिलेला आहे आपल्याला, सर्वभक्षी म्हणजे असा प्राणी की जो रिकामी जागा खातो, केवळ कीटक, केवळ वनस्पती, केवळ वनस्पती प्राणी दोन्ही किंवा केवळ प्राणी. तर मग काय आहे सर्वभक्षी मध्ये काय तर तो वनस्पती सुद्धा खातो आणि प्राणी सुद्धा खातो, म्हणजे तो शाकाहारी सुद्धा आहे आणि मांसाहारी सुद्धा आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल पर्याय क्रमांक सी. सर्वभक्षी म्हणजे काय? वनस्पती आणि प्राणी हे दोन्ही खाणारे प्राणी म्हणजे सर्वभक्षी झाला. आता हा उतारा सोडवायला मला लागले तब्बल दहा मिनिटं, कारण की मी तुम्हाला समजून सांगत होते. तुम्हाला तिथे समजून कोणाला सांगण्याची गरज आहे का पेपरमध्ये? नाही. तर तुम्ही हा उतारा कमीत कमी पाच मिनिटाच्या आत सोडवता तुम्हाला यायला हवा.
झाला हा उतारा तुम्हाला समजलाच असेल. नेक्स्ट उतारा घेऊ आपण. उतारा क्रमांक सतरा हा दोन हजार एकवीसच्या पेपरला तुम्हाला आलेला आहे. मुद्दामून घेतला, असेच झालेल्या पेपरचे उतारे सुद्धा तुम्हाला इथे घेण्यात येईल, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की पेपरमध्ये नेमका कशा पॅटर्नचे उतारे येतात ते. तर चला लवकर बघा, हा उतारा आता वाचायचा आहे का? आपली टेक्निक सांगा, नाही वाचायचा आहे, कारण की आपल्याला पटकन उतारा सोडवायचा असेल तर उतारा न वाचता उतार्यावरील क्वेश्चन वाचायचे. चला तर मग प्रश्न पहिला वाचून घ्या. आपणास निरोगी कसे राहता येईल? आपणास निरोगी कसे राहता येईल हा उतारा कशावर आहे? शरीर वजन आणि ते शरीर आणि त्याचे योग्य वजन कमी किंवा जास्त प्रमाण यावर आधारित तुम्हाला हा उतारा दिलेला आहे मानवी शरीरावरती, की त्याचे वजनाचे संतुलन कसे राहायला पाहिजे. तर मग हा पहिला क्वेश्चन आहे, त्यावरील आपणास निरोगी कसे राहता येईल, त्याचा ऑप्शन आहे ऑप्शन ए आहे फक्त बिस्किटे खाऊन, बी आहे फक्त व्यायाम करून, सी आहे संतुलित आहार आणि व्यायाम करून, आणि डी आहे अधिक फळे खाऊन. आता याचं उत्तर तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती आहे, संतुलित आहार आणि व्यायाम करून आपणास निरोगी राहता येतं. इथे उत्तर आपल्याला माहिती असून सुद्धा उतारा वाचल्यानंतरच प्रश्नाचे उत्तर द्यायचे, कारण की उताराला अनुसरून आपले प्रश्न आहेत. म्हणून काय करणार मी इथे काय करणार आहे, सध्या उत्तर देण्याची घाई करणार आहे का नाही, कारण की उतारा आपला वाचायचा राहिलेला आहे. तर चला मग आता दोन दोन नंबरचा क्वेश्चन वाचून घेऊया. दुसरा क्वेश्चन असा आहे आपला, वजन कमी करण्यासाठी आपण का आहे, वजन कमी करण्यासाठी आपण काय जास्त खायला पाहिजे? पर्याय एक आहे साखर आणि केक, फळे आणि भाज्या, सी आहे बिस्किटे व साखर, आणि डी आहे बिस्किटे व फळ. याचं सुद्धा उत्तर आपल्याला माहित आहे, पण उतारा वाचल्यानंतरच आपण याचं उत्तर देणार आहोत. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक तीन. तर प्रश्न क्रमांक तीन असा दिलेला आहे, निरोगी राहण्यासाठी आपण काय अधिक प्यायला पाहिजे? निरोगी राहण्यासाठी आपण काय अधिक प्यायला पाहिजे? ए आहे कोला पेय, बी आहे फळांचा रस, सी आहे पाणी, डी आहे भाज्यांचा रस. त्यानंतर चौथा क्वेश्चन असा आहे आपला, कोणता उपक्रम सर्वांसाठी श्रेष्ठ आहे? ए आहे फिरणे आणि सायकल चालवणे, बी आहे पतंग उडवणे, सी आहे व्हिडिओ गेम्स खेळणे आणि डी आहे टेलिव्हिजन म्हणजे टीव्ही बघणे, टीव्ही बघणे. त्यानंतर पाच नंबरचा लास्ट क्वेश्चन आहे या उतार्यावरतील आपला. तर लास्ट क्वेश्चन असा दिलेला आहे, सक्रिय शब्दाचा विरुद्धार्थी शब्द शोधा. आता या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला उतारामध्ये सापडणार आहे का?
नाही, कारण की व्याकरणाचा भाग आहे. विरुद्धार्थी शब्द तुम्हाला विचारलेला आहे, समानार्थी विरुद्धार्थी तुम्हाला इथे यायलाच हवे. तर मग सांगा, सक्रिय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द काय होईल? तर सक्रियचा विरुद्धार्थी शब्द येते निष्क्रिय. निष्क्रिय म्हणजे सक्रियचा विरुद्धार्थी निष्क्रिय. मग या प्रश्नाचं उत्तर काय येईल आपलं? पर्याय क्रमांक बी. मग असे प्रश्न उतारा न वाचता डायरेक्ट सोडून घ्यायचे, टिक मार्क करून ठेवायची, नंतर आपण त्याला राऊंड करणार आहोत. त्यानंतर बघा, आता एका प्रश्नाचं पाच नंबरच्या क्वेश्चनचं आपण इथे उत्तर सोडवलं. त्यानंतर आता बाकीचे क्वेश्चन आपण कसे सोडवणार सोडवणार आहे? बाकीचे चार क्वेश्चन उतारा वाचल्याच्या नंतर त्याची उत्तरे देणार आहोत. तर चला मग वाचा माझ्यासोबत उतारा. शरीराचे वजन कमी करण्यासाठी आणि योग्य वजन ठेवण्यासाठी फक्त दोनच सोपे नियम आहेत, ते म्हणजे गोड कमी खाणे, कमी मे मेदयुक्त मेंदूयुक्त संतुलित आहार घेणे आणि अधिक व्यायाम करणे. म्हणजे बघा, संतुलित आहार घेणे आणि व्यायाम करणे. एका प्रश्नाचं उत्तर पहिलं सापडलं आपल्याला. त्यानंतर बघा, वजन कमी करण्यासाठी तुम्हाला उपाशी राहण्याची गरज नाही. जर तुम्ही साखर, केक, बिस्किट कमी प्रमाणात आणि फळे, भाज्या, पाणी पुष्कळ प्रमाणात घेत असाल घेतले तर तुमची इज वजन कमी होऊन तुम्ही स्वस्थ, हे काय आहे वजन आहे, तुम्ही स्वस्थ राहाल. रोज फिरायला जावे किंवा सायकल चालवावी, टेलिव्हिजन पाहणे किंवा व्हिडिओ गेम्स व्हिडिओ गेम्स खेळण्याऐवजी जास्त सक्रिय राहणे हे अधिक चांगले आहे. इथे या वाक्याचं काय दिलं, रोज फिरायला जावे किंवा सायकल चालवावी, म्हणजे रोज फिरायला जाणे आणि सायकल चालवणे हे चांगले आहे. त्यानंतर टेलिव्हिजन किंवा व्हिडिओ गेम्स खेळण्याऐवजी, म्हणजे काय व्हिडिओ गेम्स आणि टीव्ही बघण्याऐवजी फिरायला जावे किंवा सायकल चालवावी हे कधीही सक्रिय आहे. त्यानंतरचा पुढचं बघा, आता आपण या उतारा वाचून झाला, उतार्यावरील प्रश्नाची उत्तरे देणार आहोत इथे. तर लगेच चला, पहिला क्वेश्चन वाचलेलाच आहे आपलं, त्याचं उत्तर सुद्धा आपलं रेडी आहे. आपणास निरोगी कसे राहता येईल, तर आपणास निरोगी कसे राहता येईल, तर बघा या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, संतुलित आहार आणि व्यायाम करून आपल्याला निरोगी राहता येईल. त्यानंतरचा आहे प्रश्न क्रमांक बी. प्रश्न क्रमांक बी काय आहे तुमचा, वजन कमी करण्यासाठी आपण काय जास्त खायला पाहिजे. आता वजन कमी करण्यासाठी आपण साखर, केक, मेदयुक्त पदार्थ जास्त खाल्ल्याने वजन काय होतं, वाढतं, कमी होतं का नाही. मग फळे आणि भाज्या ताजी फळे आणि भाज्या खाल्ल्याने आपले वजन संतुलित राहतं, म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे फळे आणि भाज्या. म्हणून पर्याय क्रमांक बी हे या दोन नंबरच्या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतर पर्याय क्रम प्रश्न क्रमांक तीन आपला असा आहे, निरोगी राहण्यासाठी आपण काय अधिक प्यायला पाहिजे? निरोगी राहण्यासाठी आपण का जास्त प्यायला पाहिजे? कोला पेय की फळाचा रस, पाणी किंवा भाजीपाल्यांचा रस? आता भाजीपाल्यांचा रस असो की काही असो, कोला पेय यांनी वजन वाढतं, कमी होतं का? नाही. मग या प्रश्नाचं काय आहे, जास्तीत जास्त पाणी पिल्याने शरीराचा बॅलन्स म्हणून राहतं, तसेच जे अनावश्यक घटक आहे आपले ते पाणी पिल्याने शरीराच्या बाहेर टाकले जातात. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक सी म्हणजेच पाणी. त्यानंतर प्रश्न क्रमांक चार. आता प्रश्न क्रमांक चार काय आहे, कोणता उपक्रम सर्वांसाठी सर्व सॉरी कोणता उपक्रम सर्वांसाठी श्रेष्ठ आहे? तर फिरणे आणि चालणे, सायकल चालवणे. आता बघा, पतंग उडवली तर पतंग सुद्धा आपण एका जागी उडू, त्यात जास्त शरीराचा व्यायाम होणार आहे का? नाही. त्यानंतर व्हिडिओ गेम्स खेळल्याने आणि टेलिव्हिजन बघण्याने सुद्धा वजन आपलं वाढतं, कारण की आपण एका जागी बसून राहतो. मग काय योग्य आहे आपल्यासाठी, कोणता उपक्रम? तर तो फिरणे आणि सायकल चालवणे, ज्याने आपल्या शरीराचा व्यायाम होतो आणि आपलं शरीर संतुलित राहतं, म्हणून हे हा उपक्रम सर्वात श्रेष्ठ आहे. म्हणून या चार नंबरच्या प्रश्नाचं उत्तर येईल आपला पर्याय क्रमांक ए. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, सक्रिय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. सक्रिय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपण उतारा न वाचता सोडून घेतलेला आहे, निष्क्रिय. मग या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक बी. बघा विद्यार्थ्यांनो, अतिशय सोप्या पद्धतीने आपण इथे दोन हे सोडवलेले आहेत, दोन उतारे. आता बघा, दोन उतारे आपले इथे सोडून झालेले आहेत. आता तुम्हाला काय करायचं आहे, उतारे सरळ आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला समजले असतील तर यासाठी तुम्हाला जवाहर नवोदयचा विद्यालयाचा फॉर्म जर तुम्ही भरला असेल आणि तुम्ही अभ्यास तुमचा सत सातत्याने चालू ठेवत असाल तर तुम्ही नक्कीच आमच्या या यूट्यूब चॅनलला जॉईन करू शकता. तसेच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर त्यांना लाईक करा, तसेच इतरांपर्यंत म्हणजेच आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा, जेणेकरून तुमच्यासोबत त्यांना सुद्धा अभ्यास करणे सोपे जाईल. यासोबतच आपण आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत विश्व भरारी एक ॲप्लिकेशन. या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला सरळ सोप्या पद्धतीने नवोदय तसेच स्कॉलरशिप आणि सैनिकी स्कूल याचे सुद्धा बॅचेस तिथे तुम्हाला उपलब्ध आहेत आणि अत्यंत निशुल्क या किमतीमध्ये. आता जर तुम्ही हा स्कॉलरशिपच्या बॅच जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला वाटत असेल की मला सुद्धा ही बॅच जॉईन कर जॉईन करायची आहे, मग फी किती असेल तर बघा याची फी तुम्हाला असेल तीनशे नव्याण्णव रुपये नवोदयची. तसेच स्कॉलरशिपची फी फी फीज आहे तुम्हाला पाचशे नव्याण्णव रुपये आणि सैनिकी स्कूलची फी फी आहे तुम्हाला तीनशे नव्याण्णव रुपये. समजलं? तर ही अत्यंत छोटी अशी फी आहे. त्यानंतर तुम्हाला यामध्ये काय काय देण्यात येईल, तुम्हाला पूर्ण तुमचा जो अभ्यासक्रम आहे तो इथे घेतला जाईल. तसेच व्याकरणाचं एक्स्ट्रा पोर्शन जे असलं ते तुमचं इथे कंप्लीट करण्यात येईल आणि त्यासोबत सरावासाठी सराव प्रश्नपत्रिका सुद्धा तुमच्या इथे सोडून घेण्यात येतील. आणि ज्यावेळेस तुमचे पेपर एक महिना राहतील, जवळजवळ येतील, तेव्हा तुम्हाला दहा क्वेश्चन पेपर या बॅच सोबत फ्रीमध्ये मिळणार आहे. फ्री क्वेश्चन पेपर काय मिळणार आहे? फ्री क्वेश्चन पेपर तुम्हाला दहा इथे मिळणार आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही प्ले स्टोअरला जा, विश्व भरारी ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि लवकरात लवकर बॅच तुमची तुम्ही परचेस करा. यासाठी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तसेच आपला Telegram channel, What's app group आणि इन्स्टा I D सुद्धा आहे, त्यावर सुद्धा लाईव्ह लोकेशन याच्यासाठी जॉईन तुम्ही ते ग्रुप करू शकता. तोपर्यंत बेस्ट ऑफ लक, तसेच धन्यवाद आणि हा व्हिडिओ इतरांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.